Ladki Bahin Yojana खटाखट नाही तर पटापट एकवीसशे रुपये देणार, फडणवीस यांच्या मंत्र्याने थेट महिनाच सांगितला. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर मग बघू नवीन काय विशेष. महायुतीचे राज्यात सरकार आले आहे, पण प्रचारावेळी लाडक्या बहिणींना योजनेच्या रकमेत बदल करण्याचे दिलेले आश्वासन अद्याप पूर्ण झालेले नाही. यामुळे राज्यातील लाडक्या बहिणी आता एकवीसशे रुपये कधी देणार असा सवाल करत आहेत. अशा वेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमधील एका मंत्र्याने लाडकी बहीण योजनेचा एकवीसशेचा हप्ता मार्च महिन्यात महिलांना दिला जाईल असे म्हटले आहे. लोकसभा तसेच हरियाणा विधानसभा निवडणुकीवेळी लाडली बहन योजनेने भाजपला चांगले यश मिळवून दिले होते. यानंतर राज्यातील विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून महायुतीने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली होती, ज्यात महिलांना पंधराशे रुपये दिले जात आहेत. मात्र प्रचारावेळी महायुतीने आम्ही लाडक्या बहिणींना सरकार आल्यावर पंधराशे नाही तर एकवीसशे देऊ असे आश्वासन दिले होते. आता सरकार आले असून या योजनेची अंमलबजावणी कधी होईल असा प्रश्न महिलांना पडलाय. तर राज्यातील महिला एकवीसशे रुपयांची वाट पाहत आहे. दरम्यान लाडकी बहीण योजनेच्या एकवीसशे रुपये हप्त्यावरून राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी महत्त्वपूर्ण विधान केले आहे. त्यांनी या योजनेतील पात्र महिलांना एकवीसशे रुपये मार्च महिन्यात मिळतील असा दावा केला आहे. ते नेवासा येथे आमदार विठ्ठलराव लंघे यांनी सत्कार सोहळ्याच्या कार्यक्रमावेळी बोलत होते. माध्यमांशी संवाद साधला विखे पाटील म्हणाले, मार्च महिन्यानंतर लाडक्या बहिणींचा हप्ता पंधराशे वरून एकवीसशे केला जाईल. मार्च महिन्यात अर्थसंकल्प असून यानंतर लाडक्या बहिणींना आश्वासनाप्रमाणे एकवी एकवीसशे रुपये मिळणार आहेत. तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्यात अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे. यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण योजनेचा समावेश असेल असे म्हटले जात आहे. राहुल गांधी यांच्यावर टीका. यावेळी त्यांनी काँग्रेस आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यावर जोरदार टीका केली आहे. लोकसभेवेळी राहुल गांधी यांनी प्रत्येक महिलेला सहा महिन्यात खटाखट पैसे देऊ असे आश्वासन दिले होते.
ते असेही खोटी आश्वासने देत असतात, त्यामुळे त्यांना जनतेने नाकारले आहे. खटाखट नाही तर पटापट. पण आम्ही आमचं सरकार आल्यावर खटाखट नाही तर पटापट पैसे देऊ असं म्हटलं होतं. ते आम्ही पटापट दिले, मिळाले की नाही? आमचे सरकार खटाखट नाही तर पटापट देणार आहे, अशी टीका राधाकृष्ण विखे पाटील यांनी काँग्रेसवर केली आहे. धन्यवाद.